कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम 29 मे पासून ते 1 जून पर्यंत असा 4 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. विविध कार्यक्रमातून, विविध संस्कृतीतून आणि विविध आपली जी काही महिला असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांसाठी आपण हा कार्यक्रमाचं एक कम्प्लीट पॅकेज दिलेला आहे. या कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती 29 तारखेला होणार आहे. सकाळी आपण रांगोळी स्पर्धा असणार आहेत आणि त्याचा विषय असणार आहे बहुजन महापुरुष आणि महामातांचे चित्र आणि रांगोळी काढायचे. दुसऱ्या दिवशी जे आहे ते दुसऱ्या दिवशी जो आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळी जो आहे तो चित्रकला स्पर्धा आहे विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यामध्ये तेच बहुजन महापुरुषाच्या महामातांचे चित्र काढण्यासाठी आपण त्यांना संधी देणार आहोत. त्याच्यानंतर सायंकाळी तुम्ही पहिल्या दिवशी जो सायंकाळी आहे तो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे महिलांसाठी आणि दुसऱ्या दिवशी जो कार्यक्रम आहे तो दुसऱ्या दिवशी सायंकाळचा जो कार्यक्रम आहे तो सायंकाळचा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या जो गुणगौरव सोहळा आहे, ज्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळाले ते आहेत, त्यांचा सोलो व ग्रुप डान्स आहे तो त्याबद्दल आणि त्याची थीम पण असणार आहे. 3 ते 5 मिनिटाच्या गाण्यामध्ये त्यांनी बहुजन महापुरुषांच्या महामात्यांच्या जीवन संघर्षावरती, जीवन संदेशावरती त्यांनी गाणं बसवावं अशा पद्धतीचा आम्ही त्यांना विषय दिला आहे. 2 दिवस असे पूर्ण आम्ही ठरवलेले आहेत. तिसरा जो दिवस आहे तो महत्वाचा आहे. तिसऱ्या दिवसाला आरोग्याचं शिबिर घेतलेलं आहे आम्ही. त्या आरोग्याच्या शिबिरामध्ये महिला व बाल जे रोगतज्ञ आहेत त्या डॉक्टरांना आम्ही आमंत्रण केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी जे आहे ते संध्याकाळी आम्ही त्याच ठिकाणी ऑर्केस्ट्रा ठेवलं आहे. बहुजन महापुरुषांच्या महामातांची गौरवशाली गाथा आहे, त्या पद्धतीने आम्ही तो कार्यक्रम घेतलेला ऑर्केस्ट्राचा. आणि चौथ्या दिवशी जे आहे ते विविध जे आपल्या योजना आहेत, सरकारी योजना, त्याच्यामध्ये विधवा पेन्शन योजना असेल, कामगारांचे श्रम कार्ड असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्याची सेवा आम्ही त्या ठिकाणी देणार. सायंकाळी जो कार्यक्रम आहे तो सायंकाळीचा कार्यक्रम म्हणजे संत नामदेव, संत तुकाराम महाराज यांच्या जीवन संघर्षावरती त्यांनी जी गाथा लिहिलेली आहे, त्यांनी जो महान उद्देश दिलेला आहे, त्या महान उद्देशावरती प्रबोधनाचं, कीर्तनाचं कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे तिकडे कीर्तनही होणार आहे आणि त्यासाठी विविध जाती समूहातले schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT, धर्मपरिवर्तित बुद्धिस्ट असतील, मुस्लिम असतील, लिंगायत असतील, ख्रिश्चन अगदी या बदलापूरमध्ये त्या सर्वांना आम्ही आमंत्रण केले. ते सर्व या कार्यक्रमाला सहभागी होणार आहेत. आपण सर्वांनाही विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भरघोस आपण प्रतिसाद द्यावा, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. याच्यासाठी आम्ही कुठला हा कार्यक्रम स्पॉन्सर म्हणून करणार नाही आहोत, तर आम्ही समाजामध्ये जाऊन समाजाच्या स्वाभिमानी आंदोलन निधी म्हणून आम्ही गोळा करणार आहोत. लोकांकडनं जे काही मानधन मिळेल त्या मानधनाच्या आधारावरती आम्ही हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे की हा कार्यक्रम 100% यशस्वी होणार आहे.
बहुजन महोत्सव हा पहिलाच उपक्रम आपण राबवत आहोत आणि त्यासाठी मी सर्व आपल्या बदलापूरमधल्या नागरिकांना आवाहन करते की बहुजन समाजातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. विशेष करून महिलांसाठी आम्ही हा एक उपक्रम, एक कार्यक्रम राबवत आहोत. 29 मे हा पहिलाच दिवस आहे. त्या दिवशी महिलांसाठी सकाळी रांगोळी स्पर्धा असणार आहे, तसेच सायंकाळी खेळ पैठणीचा हा एक उपक्रम आम्ही राबवलेला आहे. तर मी आपल्या बदलापूरमधल्या सर्व बहुजन समाजातील महिलांना विनंती करते, आवाहन करते की यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
अर्थात काय अध्यक्ष म्हणून काय आवाहन असणार आहे अगदी थोडक्यात एक?
ह्या बहुजन महोत्सवाला बदलापूरमधले तमाम OBC, SC, ST, मुस्लिम सर्व बांधवांनी मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी यावं, कारण हा महोत्सव जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे जो मानवतावाद आहे, परिवर्तनवादी आहेत, संविधानवादी आहेत, त्यांनी त्यांनी ह्या महोत्सवाला येणं फार गरजेचं आहे. ह्या महोत्सवामधून आम्ही राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आपण ह्या महोत्सवामध्ये संत जे जे आतापर्यंत संत होऊन गेलेले आहेत, महापुरुष होऊन गेलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी बहुजनांसाठी त्या महान त्याग केलेला आहे, आपलं आयुष्य कुर्बान केलेलं आहे, वेचलेलं आहे, त्या सर्व महापुरुषांची गाथा त्या ठिकाणी सर्वांना ऐकायला मिळणार आहे. त्यामुळं येथील बदलापूर तमाम बहुजनांनी या ठिकाणी माझं आग्रहाचं त्यांना निमंत्रण आहे की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
तारीख काय असणार आहे आणि नेमकं कधी होणार आहे, टायमिंग काय?
ठिकाण पण सांगितलं.
ठीक आहे.
ह्या कार्यक्रमाची तारीख आहे 29 तारीख, 29 मे ते 1 जून पर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. 29 मे ला भव्य दिव्य असं उद्घाटनाचा कार्यक्रम होईल आणि 1 तारखेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि हे ह्याचं ठिकाण आहे राजमाता जिजाऊ मैदान.
राजमाता जिजाऊ.
बहुजन महोत्सव म्हणजेच बहुसंख्येने एकवटलेल्या लोकांचा महोत्सव. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी जे आपल्या महाराष्ट्राचं समतावादी राज्य निर्माण करावं या दृष्टिकोनातून त्यांनी जे स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीचं आपल्या बदलापूरचे संघर्ष योद्धा निलेशदादा येवले यांनी आयोजन केलेल्या ह्या कार्यक्रमाचं उद्दिष्टच असं आहे की आपल्या बदलापूर शहरामधील विविध जातीचे, विविध धर्माची सर्व ज्यांच्याकडे काही कला असतील, नृत्य सादर करणे वगैरे विविध कलांना एकवट त्यांना कुठेतरी व्यासपीठ निर्माण करावं, वाव भेटावी अशा दृष्टिकोनातून उद्दिष्टातून निलेशदादा येवले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यांच्या मागचं उद्दिष्ट, मुख्य उद्दिष्ट हेच आहे की सर्व जाती धर्माची लोक तिथे एकवटली पाहिजे आणि समतेचं राज्य निर्माण कसं व्हावे या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नांना बदलापूरकरांनी नक्की पाठिंबा द्यावा आणि या कार्यक्रमाला कुठेतरी यश मिळावं एवढीच विनंती आणि आव्हान मी बदलापूर शहराच्या लोकांना करेन.
शाहीर संजय गायकवाड या नात्याने आमचे धम्मबंधू निलेशदादा येलवे अतिशय सुंदर उपक्रम राबवलेला आहेत, राबवण्यात घेत घेत आहेत. त्यांचा मी शाहीर या नात्याने आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मी प्रोग्रामला जाईल त्या त्या ठिकाणी त्यांचा मी उल्लेख केलेलाच आहे. कालही 18 तारखेला आमचा चलो बुद्ध विहारच्या माध्यमातून जयंती साजरी करण्यात आली, तिथेही मी सांगितलं, तिथेही माझी पूर्ण ऑर्केस्ट्राची टीम होती. मी आमच्या 29 तारीख ते 1 जून पर्यंत कार्यक्रम राबवण्यात येईल असं मी सर्वांना आवाहन केलेलं आहे. अजूनही पुढे आवाहन करीन. एक मला सुचलं, मी आपल्याला सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. इधर उधर भागने की कोशिश मत कर यारो, इधर उधर भागने की कोशिश मत कर यारो, सच्चाई पे चलना है तो हमारे चलो बुद्ध के और संकट में आने की, चलो बुद्ध के संकट में आने के लिए नेक काम कर. अरे भीमजी ने दिया है, भीमजी ने दिया है और बहुजन मुक्ति पे चलना, बहुजन मुक्ति पे आओ. और इतिहास में और जब इलेक्शन जब आता है ना और ईवीएम उठा के पटकने की बात कर रही, ईवीएम उठा उठा के पटकने की बात कर रही. एवढंच बोलून मी आपल्याला संपवतो.